सरक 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 सरक. आतापर्यंत मुलं मुलीला असं पाठून जाताना बघून असं बोलत असतील ना, ए पलट. अरे तुला नाही, मी घावण्याला बोलतेय. ए पलट.
आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे, ज्यांना पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते.
घावणा खाणार का घावणा? आता रेडी स्टेडी गो. टाकायचा, फिरवायचा, टाकायचा आणि ऐक आणि सांडाय सांडलेलं आहे मी थोडंसं. सो तीन डाऊलमध्ये माझं झालं. आणि जिथे जिथे होल आहे तिथे पण थोडंसं असं टाकलं की ते असं भरलं. आणि पटकन मी हा घेतलाय आणि असं शेकायला ठेवलाय. गॅस मोठा आहे. प्रत्येक वेळेला घावणा घेताना तो ढवळून घ्यायचा, नाहीतर खाली सगळा गाळ बसतो. हा घाव घावणा माझा आता छान थंड झालाय बघ. सी? आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे का, तर मी असं काही करताना मला भाजायची टेंडन्सी आहे, सो बेटर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला माझ्या स्टाईलमधली रेसिपी बघायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट काय करू रेसिपी म्हणून, आणि हा व्हिडिओ कसा झाला तेही सांगा प्लीज.